दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांचा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात चित्रपटातील संभाजीराजांच्या नृत्यावरून वाद सुरू. ट्रेलरमधील एका दृश्यावरून वादंग निर्माण करणे योग्य नाही. प्रसंगाची पेरणी का झाली हे पाहणं गरजेचं. चित्रपट पाहिल्यानंतर भाष्य करणं गरजेचं, अमोल कोल्हे यांची प्रतिक्रिया. महान व्यक्तिमत्वांचं अवमूल्यन होऊ नये अशा गोष्टी करू नयेत हे महाराजांच्या आज्ञापत्रामध्ये म्हटलंय. चित्रपटातील वादावरून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांची प्रतिक्रिया. आता सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष, वैद्यकीय मदतीसाठी स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली, अर्जासाठीची प्रक्रिया ही झाली पेपरलेस, मदत कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांनी दिली माहिती. मंत्री शंभूराज देसाईंचे साताऱ्यामध्ये जंगी स्वागत. पालकमंत्री पद मिळाल्यानंतर देसाई प्रथमच सातारा जिल्ह्यात देसाईंच्या स्वागतासाठी पन्नास फुटी फुलांचा हार. अंबरनाथमध्ये खासदार श्रीकांत शिंदेचे साऊथ स्टाईल बॅनर झळकले. श्रीकांत शिंदे राजकारणामधला सिंघम बॅनरवर उल्लेख. वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी. पुण्याचे पालकमंत्रीपदी निवड झाल्यानंतर अजित पवारकडून बैठकांचा सपाटा. विविध भागातील अधिकाऱ्यांची पुण्यातील सर्किट हाऊसमध्ये दुसरी बैठक. यापूर्वी मेट्रोच्या अधिकाऱ्यांची अजित पवारांनी घेतलेली बैठक. मंत्री प्रताप सरनाईक आणि शिवेंद्रराजे भोसले आज धाराशिव जिल्हा दौऱ्यावर. सरनाईक एस टी महामंडळाच्या आगारामध्ये जाऊन परिस्थितीचा आढावा घेणार. दोन्ही मंत्री तुळजाभवानी देवीचे दर्शन घेऊन दौऱ्याला सुरुवात करणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा अशोक चव्हाणांकडे कार्यकर्त्यांचा आग्रह, तर कार्यकर्ते म्हणाले तर नक्की स्वबळावर लढू, खासदार अशोक चव्हाणांची प्रतिक्रिया. टोरेस गैरव्यवहार प्रकरणी मुंबई, जयपूरसह तेरा ठिकाणी ईडीचे छापे. प्लॅटिनम अँड प्रायव्हेट लिमिटेडशी संबंधित एकवीस कोटी पंच्याहत्तर लाखांची बँक खाती गोठवली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.